नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये किरकोळ वाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत चौऱ्याहत्तर टक्के इतके मतदान झाले होते. रात्री सात ते आठ वाजेपर्यंत काही ठिकाणी मतदान सुरूच होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी किरकोळ वाद वगळता शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. वाढलेल्या उन्हाच्या तडाख्यामुळे बऱ्यापैकी मतदारांनी सकाळीच आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात ते दुपारी बारा पर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी होती. दुपारनंतर मात्र काही मतदान केंद्रावर शांतता पाहायला मिळाली. उन्हापासून मतदारांचे संरक्षण व्हावे यासाठी प्रशासनाकडून मतदान केंद्राबाहेर मंडपाची सोय करण्यात आली होती. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात सायंकाळी सहा वाजेपर्यंत चौऱ्याहत्तर टक्के मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्याचे पाहायला मिळाले. सहापर्यंत आलेल्या शेकडो मतदारांची मतदानाची प्रक्रिया रात्री आठ वाजेपर्यंत सुरू होती. गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोपाच्या फैरींनी मतदारसंघाचे वातावरण अगदी ढवळून निघाले होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अनेक मातब्बर नेत्यांनी ठाण मांडला होता. त्यामुळे ही निवडणूक सर्वच राजकीय पक्षांसाठी प्रतिष्ठेची मानली जात आहे. त्यामुळे मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांच्या समर्थकांमध्ये चढाओढ पाहायला मिळाली. यातूनच काही ठिकाणी किरकोळ वादावादीचे प्रसंग उद्भवले, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने, वेदांतिका माने, नेहारिका माने यांनी सकाळी साडेनऊ वाजता रुकडी इथं कुटुंबासह आपल्या मतदानाचा हक्क बजावला. माजी आमदार अमल महाडिक यांनी सकाळी सात वाजता शिरोली मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. तर माजी आमदार महादेवराव महाडिक, गोकुळ संचालिका शौमिका महाडिक यांनीही शिरोली येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दादासो पाटील यांनी कुंभोज इथं आपल्या मतदानाचा हक्क बजावला. हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. तीनशे एकतीस केंद्रांसाठी एकूण सोळाशे पंचावन्न इतक्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह आठ भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली होती. निवडणूक आयोगाच्या वतीने प्रत्येक मतदान केंद्रावर आरोग्य पथक तैनात केले होते. उन्हाचा पारा वाढला असल्याने ठिकठिकाणी ओ आर एस ची सुविधा करण्यात आली होती. त्याचबरोबर प्रथमोपचार साहित्यही ठेवण्यात आले होते. मानगाव इथल्या एका दिव्यांग व्यक्तीला प्रशासनाने कोणतीच सुविधा पुरवली नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तर वाठार इथं वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक महेंद्र शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक हजार मतदारांनी एकत्र येत गावामधून जनजागृती रॅली काढत मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला.
भारता भारताला आणखी बलशाली करण्यासाठी आहे. माझा प्रयत्न आहे की माझ्या परीनं जे काही मी या देशासाठी या ठिकाणी योगदान देऊ शकेन तो मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला आपल्या सर्वांना विनंती करायची की या देशाला आणखी गतिशीलपणे पुढे न्यायचं झालं, धैर्यशील आपल्या सेवेमध्ये आहे, पण त्याचबरोबर सामान्य माणसांच्या गरजा पूर्ण करण्यासाठीचं महायुतीचं शासन, मोदी साहेबांचं सरकार परत एकदा या ठिकाणी देशभरामध्ये आलं पाहिजे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण राज्य आणि देश आता सज्ज झालाय. लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण मताचा आपला पवित्र अधिकार बजावावा आणि आपल्या आपल्या ठिकाणी जितक्या जास्तीत जास्त पद्धतीने या ठिकाणी मतामध्ये सहभागी होता येईल तेवढा आपण प्रयत्न सर्वांनी करावा. खूप खूप धन्यवाद.